यवतमाळ जिल्ह्यातील दिग्रस तालुक्यातील डेहणी येथील मधुलालू जाधव वयवर्ष 71 या वृद्धाचा प्रवास मानवतेला हादरवून सोडणारा ठरला. तोंडाच्या कर्करोगानं त्रस्त असलेल्या जाधव यांना त्यांच्या स्वतःच्या मुलानं घरातून बाहेर काढले. आजारी वडिलांना स्वतःजवळ ठेवण्याऐवजी मुलानं त्यांना एका ST बसमध्ये बसवून वर्ध्याच्या दिशेनं पाठवले. प्रवासादरम्यान असह्य वेदनांनी जाधव त्रस्त झाले आणि यवतमाळ इथं उतरले. मात्र तिथंही त्यांना आधार मिळाला नाही. ओळखीचं कुणी नसल्यानं त्यांनी शहा हॉस्पिटल समोरच आसरा घेतला. 2 दिवस आणि रात्री त्यांनी तिथंच व्यतीत केल्या. त्यांच्या तोंडातील जखमा इतक्या वाढल्या की आळ्या पडू लागल्या आणि सभोवतालचा परिसर दुर्गंधीनं भरून गेला. ही माहिती मिळताच नंदादीप फाउंडेशनचे संदीप शिंदे आणि त्यांच्या सेवेकऱ्यांनी तात्काळ धाव घेतली. त्यांनी जाधव यांना वसंतराव नाईक शासकीय रुग्णालयात दाखल केले. तिथं त्यांच्या जखमा स्वच्छ करण्यात आल्या आणि पुढील उपचारासाठी प्रयत्न सुरू झाले. पण नियतीनं त्यांना थोडाच अवधी दिला. 26 सप्टेंबर रोजी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. जगण्याच्या शेवटपर्यंत जाधव भिक्षा मागून उदरनिर्वाह करत होते आणि मिळालेली भिक्षा ते मुलाला देत असत. परंतु शेवटच्या क्षणी त्याच मुलानं नातं तोडत माझं काही देणं घेणं नाही असं सांगितले. त्यांच्या निधनानंतर नंदादीप फाउंडेशननं मुलास माहिती दिली. मात्र त्यानं वडिलांच्या अंत्यसंस्काराला येण्यास नकार देत संस्थेनंच अंत्यविधी करावा अशी थंड प्रतिक्रिया दिली. यानंतर संस्थेच्या सेवेकऱ्यांनी आणि गावकऱ्यांनी पुढाकार घेतला. निशांत सायरे, कार्तिक भेंडे, स्वप्नील सावळे, कृष्णा मुळे, श्याम जाधव, शुभम जाधव, आशिष जाधव, ज्ञानेश्वर पवार, निजाम शेख आणि अतिक शेख यांनी जाधव यांच्या मृतदेहावर रिवाजाप्रमाणे अंत्यसंस्कार केले. एका बाजूला रक्ताच्या नात्याची असंवेदनशीलता दिसली तर दुसऱ्या बाजूला समाजात अजूनही माणुसकी जिवंत असल्याचं उदाहरण दिसून आलं आहे.